मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात सकारात्मक चर्चा सुरू असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व आमदार जयंत पाटील यांनी दिली. या चर्चेसाठीच आम्ही मुंबईत आलो असून अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून मुंबईत शिवसेनेसह आघाडी व्हावी हा आमचा प्रयत्न आहे. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येऊन निवडणूक लढवावी अशी आमची भूमिका होती. मात्र काँग्रेस आणि शिवसेना हे दोन मोठे पक्ष असून मुंबई शहरात आमची ताकद तुलनेनं कमी असल्यानं शिवसेनेसह चर्चा सुरू आहे. चर्चा सकारात्मक झाली असली तरी अंतिम निर्णय अद्याप प्रलंबित आहे, असे जयंत पाटील म्हणाले. मागील निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक निवडून आले होते. त्या जागांवर आमचा हक्क असल्याची भूमिका पक्षाची असून त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. चर्चा पूर्ण झाल्यानंतर यावर सविस्तर प्रतिक्रिया देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शरद पवारांच्या सूचनेनुसार प्रत्येक जिल्हा व शहर पातळीवर स्थानिक नेतृत्वाला अधिकार देण्यात आले असून स्थानिक परिस्थितीनुसार आघाडीबाबत निर्णय घ्यावेत असे निर्देश दिले आहेत. शक्यतो महाविकास आघाडीतील घटक पक्षांनाच प्राधान्य देण्यात येईल, असेही जयंत पाटील म्हणाले.
शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर आता करण्यासाठीच मुद्दामून आलो होतो. बरीच चर्चा झाली, पण अजून आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाही. आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत आणि म्हणून या मुंबईमध्ये शिवसेना यांच्याशी आमचं आघाडी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर पण चर्चा अजून आम्ही याच्यावर आलेलो नाही. खरं म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडी ही एकत्रित मुंबईत यावी अशी आमची धारणा होती, परंतु हे दोन मोठे पक्ष आहेत. आमचा पक्ष मुंबई शहरात थोडीशी त्या दोन्ही पक्षाऐवजी आमची ताकद नाही आहे आणि म्हणून आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर करतोय शिवसेनेबरोबर आणि सकारात्मक चर्चा बरीचशी झाली आहे, पण अजून निष्कर्षापर्यंत आलेलो नाही.
पण एक तुमचा शिष्टमंडळ काँग्रेस सोबत सुद्धा चर्चा करताय, नेमकं
संतोष सर, बूम खाली करा ना थोडं.
नुकतंच बोललो
नेमकं काय म्हणजे तुम्ही
नेमकंच बोललो मी.
ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाणार, पण असं कळतं की भांडूप आणि विक्रोळीच्या काही जागा आहेत, त्यात तिढा आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या जागा आम्हाला सुटाव्यात, तुमचं म्हणणं आहे की माजी नगरसेवक तुमच्याकडे आहेत.
काही काही सिटिंग नगरसेवक राष्ट्रवादीचे मागच्या वेळी निवडून आलेले, त्या जागा आम्हाला सुटाव्यात असं आमचं पक्षाचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे चर्चेचा.
पण त्यातली एक जागा मनसेनं सोडली गेलेली आहे, त्यामुळे थोडासा वाद आहे.
ठीक आहे, चर्चा आहे ना, त्याच्यात अशामध्ये कमेंट्स करणं योग्य नाही. चर्चा पूर्ण झाल्यावर याच्याबद्दल पूर्ण कॉमेंट करू. आज चर्चा सकारात्मक झाली हे सांगणं महत्त्वाचं आहे.
मुंबई महापालिका त्या संदर्भात काही पूर्ण महाराष्ट्रामध्ये
ठीक आहे ना.
युती करणार आहात, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
तिथं प्रत्येक पक्षाला आमच्या पक्षाने तिथं जिल्ह्याला आणि शहरांना अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या स्तरावर त्यांना शक्य असेल त्या दृष्टीने चर्चा करावी अशा सूचना आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि शक्यतो महाविकास आघाडीचे जे घटक आहेत आज त्यांच्याशी प्राधान्य द्यावं अशा सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत.
एकीकडे तुम्ही चर्चा करताय, एकीकडे चर्चा करताय, परंतु दुसरीकडे काही जण असं म्हणतायत की लवकरच शरद पवार जे आहेत ते एनडीए मध्ये सामील होतील. संजय शिरसाटांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशा चर्चा सुरू असताना अशा प्रकारचं वक्तव्य मनसे यांनी केलंय.
मला वाटतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीनं काही लोकांचा प्रयत्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडीत ज्या शहरात शक्य आहे त्या शहरात महाविकास आघाडीबरोबर लढवायचा हा प्रयत्न आमचा आहे आणि मला वाटतं तो यशस्वी होईल.
संतोष सर.
मुंबईत तुमची काँग्रेस सोबत देखील चर्चा सुरू आहे.
काँग्रेस ही महाविकास आघाडीचा घटक आहे. काँग्रेसशी आमची पूर्वीपासून आघाडी आहे, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा करू.
पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, त्या दृष्टीने पावलं पडत. महाविकास आघाडी म्हणून कुठे कुठे लढणार आहे आपला पक्ष?
आता कसं आहे, 30 तारखेला अर्ज भरायचा दिवस आहे. त्याच्या आधी मी काही महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरात कोणाशी अलायन्स करतंय याची माहिती घेतलेली नाही आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर तिथल्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे स्थानिक नेतृत्व आणि पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते ज्या मताचे आहेत त्या मताप्रमाणे आम्ही आज चर्चा महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकात करतोय.
पाटिल साहब, हिंदी में बताइए कि हिंदी हिंदी।
पहिले मराठी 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 पूरा करिए ना पहिले.
प्रशांत जगतापांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
हो गए. हा,
प्रशांत जगतापांनी.
प्रशांत जगताप हे आमचे चांगले कार्यकर्ते होते. मला दुःख वाटतं की त्यांनी आमचा पक्ष सोडला. आमच्या वतीनं मागची विधानसभा लढण्यासाठी शिवसेनेने त्यांचा आग्रह मागं घेतला आणि प्रशांत जगताप यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेनं देखील तिथं बाबर म्हणून एक शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना थांबवून प्रशांत जगतापांना उमेदवारी देण्याचं काम आम्ही अतिशय आग्रहानं केलेलं. त्यांनी विधानसभाही लढवली, यश आलं नाही त्यावेळी, पण महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून ते गेले काही काळ काम करत होते आणि त्यांनी माझ्याशी चर्चा त्यांची आजपर्यंत झाली नाही, पण मध्ये एकदा भेट झालेली मुंबईत, त्यावेळी त्यांच्याशी थोडा चर्चा करता आली मला.